थंडीच्या दिवसात पौष्टिक थालीपीठ खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी नक्की बघा. अगदी मुलांना झटपट बनवून देता येईल आणि सर्वांना खूप आवडेल असं हे थालीपीठ आहे. तर यासाठी सर्वप्रथम आपण घेणार आहोत ज्वारी एक वाटी. याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. एकच वाटी ठेवायची आहे, वाटी बदलायची नाही, त्यामुळे आपलं प्रमाणही चुकू शकतं. त्यामुळे आपण याच वाटीने साहित्य मोजायचं आहे. ज्वारी आता खमंग भाजून झालेली आहे. आता मी ही ज्वारी एका परातीमध्ये काढून घेते. नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी Harshada Mhatre आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण बाजरी एक वाटी घेऊया. ही बाजरीसुद्धा खमंग भाजून घ्यायची आहे. खमंग भाजून झाली की परातीत काढून घेऊया. अशाच प्रकारे नाचणीसुद्धा आपण खमंग भाजून घेणार आहोत. नाचणीसुद्धा मी एक वाटी घेतलेली आहे. नाचणी उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात नाचणी आवश्यक खावी. तांदूळ अर्धी वाटी. तांदूळसुद्धा आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळसुद्धा भाजून झालेले आहेत. आता हे आपण परातीत काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व साहित्य मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अख्खे मसूर घेतले आहेत, साल नसलेले अख्खे मसूर. जर तुम्हाला अख्खे मसूर मिळाले नाही तर तुम्ही मसूर डाळ घेऊ शकता. अर्धी वाटी मी अख्खे मसूर घेतलेले आहेत, खमंग भाजून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालूया अर्धी वाटी पोहे. जाड पोहे घेतलेले आहेत, हे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण साबुदाणे भाजून घेऊया. पाव वाटी साबुदाणे घेतलेले आहेत मी. साबुदाणे रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही. धणे पाव वाटी, हे सुद्धा खमंग भाजून घेऊया.
जिरे एक छोटी वाटी म्हणजेच दोन टेबलस्पून, या स्पूनने मी जिरे दोन टेबलस्पून घेतलेले आहेत. आता हे खमंग भाजून घेऊया. मेथीदाणे एक टेबलस्पून मंद आचेवर एक दोन मिनिटे परतून घेऊया. सर्व पदार्थ आपले छान भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता यामध्ये सर्व हेल्दी पदार्थ घातलेले आहेत. सर्व साहित्य आपण हेल्दी घेतलेलं आहे आणि ते खमंग भाजल्यामुळे त्याची चवही आणखीन रुचकर लागणार आहे. आता ही भाजणी आपण चक्कीमधून दळून आणायची आहे. साधारण हे आपलं दीड किलो भाजणी आहे. यापासून आपलं दीड किलो पीठ तयार होणार आहे. आता याचं पीठ तयार केलेलं आहे. या पिठापासून आपण आता थालीपीठ बनवणार आहोत. पीठ पाहू शकता तुम्ही किती छान तयार झालेला आणि खमंग वास सुद्धा सुटलेला आहे. याच पिठापासून आपण आता खमंग थालीपीठ बनवून पाहूया. सात ते आठ थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे दीड वाटी थालीपीठ भाजणी घेत आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट एक एक चमचा, बारीक चिरलेला कांदा, कसुरी मेथी, मूठभर कोथिंबीर, हळद अर्धा चमचा, मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. आवश्यकतेनुसार म्हणजे दीड वाटी मी पीठ घेतलं आहे, त्यासाठी सव्वा वाटी पाणी लागणार आहे. आता हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण एक फॉईल पेपर घेऊया आणि त्यावर थोडंसं तेल लावून त्यावर थालीपीठ थापून घेऊया. तुम्ही एखादा कॉटनचा कापडसुद्धा घेऊ शकता. मी इथे फॉईल पेपर वापरला आहे. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. थालीपीठ करण्यासाठी इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण थालीपीठ वाढवत घ्यायचं आहे. आणि थालीपीठ पूर्ण थापून झाल्यावर त्यावर छोटे छोटे होल करून घ्यायचे आहेत. आता इथे मी तवा आधीच गरम करत ठेवला आहे आणि त्या तव्यावर आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल घालून झालं की त्यामध्ये आपण थालीपीठ घालूया.
आता यावर झाकण देऊन एक मिनिट ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपण थोडंसं वरचेवर तेल लावून थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजू खमंग भाजून घेतल्या आहेत आणि आपलं पहिलं थालीपीठ तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी दुसरं थालीपीठसुद्धा बनवून घेते. एकदा का थालीपीठ भाजणी घरात बनवून ठेवली की आपण केव्हाही थालीपीठ बनवू शकतो. अगदी टिफिनला बनवून देण्यासाठी काही नसेल तर आपण झटपट ही थालीपीठ भाजणी काढून पाच मिनिटांमध्ये आपण मुलांना टिफिन बनवून देऊ शकतो. त्यामुळे आपण अशा प्रकारच्या थालीपीठ भाजणी घरामध्ये बनवून ठेवायलाच हव्यात आणि पौष्टिकसुद्धा आहेत, चवही खूप छान लागते. त्यामुळे मुलांना हे थालीपीठ नक्की आवडेल. यामध्ये महत्त्वाची म्हणजे आपण नाचणी वापरली आहे आणि नाचणीमुळे उष्णता निर्माण होते, त्यामुळे हे थालीपीठ थंडीसाठी अधिक पौष्टिक आहे. आणि आपल्याकडे जर अजिबात वेळ नसेल तर आपण अर्धा कप थालीपीठ भाजणी, अर्धा चमचा मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बॅटर थोडं डोशाप्रमाणे पातळ होईल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पिठासाठी साधारण मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता डोशा इतकं पातळ बॅटर होईल एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे तव्यावर पीठ घातलं की लगेच पसरलं पाहिजे इतकं पातळ असावं. अगदीच जर थालीपीठ थापण्यासाठी आपल्याकडे वेळ नसेल तर आपण अशा प्रकारे सुद्धा बनवू शकतो. तर आता मी तवा गरम करून घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून त्यावर आपण थालीपीठचं पीठ घालून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे पसरवून घेऊया. हे थालीपीठ अगदी पाच मिनिटात तयार होतं, थापायचंही टेन्शन नाही. आता यावर सुद्धा दोन मिनिटे झाकण ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण झाकण काढून थालीपीठ पलटून घेऊया. आता हे थालीपीठसुद्धा दोन्ही बाजूंनी खमंग भाजून झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे की नाही सोपी आणि पौष्टिक? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
आता हे थालीपीठ आपण कांदा, मिरची आणि सॉससोबत खाऊ शकतो. तुम्हाला जसं आवडेल त्या चटणीसोबतसुद्धा तुम्ही हे थालीपीठ नक्कीच खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा हे थालीपीठ नक्की बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. आता मी इथे प्लास्टिकची एक बरणी घेतली आहे, त्यामध्ये आपण आता ही थालीपीठ भाजणी भरून घेऊया. आता ही थालीपीठ भाजणी साधारण महिनाभर तरी छान टिकते, त्यामुळे अशा प्रकारे स्टोअर करून ठेवा. झाकण व्यवस्थित घट्ट लावून घ्या, अजिबात हवा आतमध्ये जाता कामा नये. जर हवा आत गेली तर पीठ खराब होऊ शकतं. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.